वेळ झालेली आहे, म्हणजे उगलेला आहे दिवस आता बराचसा आलेला आहे. मी सकाळीच आलो होतो आज, म्हणजे पाच वाजता आलो होतो बघा पाणी भरण्यासाठी. बघा माझे ऊस गवत खूप झालेलं आहे मित्रांनो याच्यामध्ये. माझा प्लॅन असा आहे की याच्यात तणनाशक फवारणी करायची होती मला ऊसामध्ये, पण मग कसं आहे, अर्धा एकर ऊसामध्ये चार पाच म्हणजे सात आठशे रुपयाचं औषध लागेल. म्हणजे सात आठशे रुपये औषधाला खर्च केल्यापेक्षा म्हणलं की आपण त्याला डायरेक्ट खुरपून काढू. म्हणजे खुरपिल्यामुळं कसं आहे, ऊसाला झटका बसणार नाही आणि औषधाचे पैसे वाचतील. आणि खुरपा, कारण औषध शिपून सत औषध फ फवारणी केल्यानंतर सुद्धा खुरपून काढावं लागेल त्याला. हे असं गोल पानाचं जास्त मोठं गवत झालेलं आहे याच्यामध्ये. हे बघा गोल पानाचं गवत झालेलं आहे, त्याच्यामुळं म्हणलं नको आपलं आता कसं आहे याच्यामध्ये तणनाशक नको शिपायला, कारण तणनाशक शिपल्यानंतर परत तुझं खुरपणीसाठी बी डबल पैसे घालावंच लागतील, कारण हे गवत पूर्ण जळणार नाही तणनाशकनी आणि ऊसाला बी फटका बसेल म्हणलं. त्याच्यामुळे सर्वांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. बेरं भरत आलेलं आहे माझं. आता मी काय करतो, बेरं देतो. पायाला खूप ढेकळं टोचत आहे, चप्पल नाही घालतात ना वावरामध्ये, त्याच्यामुळं मग चप्पल नाही घातली मी, चप्पल तिकडे बाजूला ठेवून दिली. शुभ सकाळ. चला शुभ सकाळ करा पटकन. मी मोबाईल इथं ठेवतो दोन मिनिटासाठी.
बियारा देत होतो मित्रांनो, बियारा द्यायचं काम चालू होतं, त्याच्यामुळं म्हणलं मोबाईल बाजूला ठेवला होता थोडा. पाणी भरायचं काम चालू आहे सकाळी सकाळी, म्हणलं चला घंटा दोन घंटे चालन मोटर तेवढीच आपलं. सकाळी रात्रीची लाईट आहे, रात्रभर गा जागल्यापेक्षा रात्री पाणी तर तेवढं विहिरीला पुरत नाही. दोन तीन तास चालत ही मोटर फक्त सध्याला. कोण जण आहे लाईव्हला? चला कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. मी आज सकाळी सकाळी शेतामध्ये पाणी भरायला आहे, पण इतकं म्हणजे दिल खुश आहे, पाणी भरायचं काम चालू आहे. म्हणलं चला थोडं आपल्या यूट्यूब प्रेक्षक सोबत थोडं गप्पा करू. चला कमेंट करून नक्की सांगा कोण लाईव्हला आहे सध्याला. तुम्हाला शुभ सकाळ. आजचा दिवस तुमच्यासाठी सुख आणि समृद्धीचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. खूप गवत झालेलं आहे मित्रांनो, पण आता तर त्यांना शक्त काही शिपित नाही, याला आता डायरेक्ट खुरपून काढू. बघा ना काय गवत झालेलं आहे याच्यामध्ये. मला बी आता कसं आहे, लय गवत झालं येड्यावानी. आता प्लॅन असा आहे याच्यात डायरेक्ट आता औषध फवारणी करायची होती तणनाशकची, पण तणनाशकची फवारणी कॅन्सल करून आता याला खुरपून काढू अगोदर. कोण लाईव्हला आहे ते मला नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. आता कसं आहे, मी सकाळीच आलो आज, आता थोडं खूप बोर झालं म्हणलं. बोर म्हणजे पाणी भरायचं काम चालू आहे, फ्रेश आहे, बोर वगैरे नाही झालं. मी आंघोळ वगैरे चहा पाणी वगैरे करून सर्व शेतात निघा आलेलो आहे. पण काय म्हणलं तरी बी आपलं लाईव्ह चालू करून देऊ आणि आपली हालचाल काय चालू आहे, काय काम चालू आहे, काय नाही, आपलं काहीतरी आपलं चर्चा करावं म्हणलं. इकडं इकडं मोसंबी बघा आपली, खूप गवत झालं होतं ते मागे एक सात आठ दहा दिवस आम्ही त्याच्यामध्ये हे सारं गंज गंज दिसते बघा, किती गबळ झालं होतं. इथं अद्रक हे दोन दोन बेडला, म्हणजे बेड म्हणजे फडक्या पाळल्या, त्या फडक्यावरच अद्रक लावून टाकली ती क्विंटलवर. ते आता काय आहे, काढून घेऊ म्हणलं तिला आता. कमेंट कोणीच करीत नाही बाबा, पण लाईक केली की एखादी लाईक केली की बघतो मी. लाईक का नाही मला वाटतं, लाईक करा ना. जय जय राम कृष्ण हरी.
हाय वगैरे करा ना कमीत कमी. कोण आहे लाईव्हला, मला त्याच्या संग गप्पा तरी मारता येते. मी आपलं नुसतं मोबाईल हातात धरून बसलेलो आहे. एखादी कमेंट केली म्हणजे मला त्याच्या संग बोलता येईल, मला एवढं म्हणायचं आहे फक्त, बाकीचं काही नाही. तुम्ही एखादी कमेंट केली म्हणजे मला तुम्ही संग काहीतरी बडबड बडबड करता येईल. पाच जण लाईव्हला जॉईन झालेले आता सध्याला, पण एकाची पण लाईक आलेली नाही आणि लाईक आली नाही आणि कमेंट पण आलेली नाही. सर्वांना शुभ सकाळ. काहीतरी कमेंट करून मला सांगा की लाईव्ह कोण बघत आहे, लाईव्ह कोण बघत आहे, मला तेवढी कमेंट करून नक्की सांगा. हाय तरी करा कमीत कमी कमेंटमध्ये, म्हणजे माझ्या लक्षात येऊन जाईल. शुभ सकाळ साऱ्यांना. नवीन जे जॉईन होत आहे लाईव्हवरती त्यांना सर्वांना शुभ सकाळ. पण एकही कमेंट करत नाही. सर्वांनी कमेंट करून नक्की सांगा कोण लाईव्ह बघत आहे. तुम्ही कमेंट केली तर माझ्या लक्षात येईल नेमकं कोण लाईव्ह बघत आहे. आता आपलं दोन दिवसामध्ये चॅनल फुल मॉनिटाईज होऊन जाणार आहे. तुम्ही असाच सपोर्ट ठेवा, माझे व्हिडिओ बघत राहा. बरेचसे जण लाईव्हला येऊन जात आहे, पण मला कमेंट का करत नाही तुम्ही? विषय असा आहे की मी आज सकाळी पाच वाजताच शेतात आलेलो आहे पाणी भरण्यासाठी, पण मग मला तुम्ही कोणी कमेंट करायला तयार नाही. पाहिलं गवत किती झालं बाई, नगदीशी गवत झालं बाबा. आता हे काय आहे, हे काय आहे माहिती आहे का, सरकीचं वावर होतं. शेवटला त्याच्या वाखराच्या पाळ्याने पडल्या मागून गवत झालं, त्याचं बी खूप पडलं या. आणि अर्जंटमध्ये ऊस लागवड झाली, गवत खूप झालं.
चला साऱ्याला रामकृष्ण हरी, राम राम, शुभ सकाळ. चला कमेंट करून सांगा कोण कोण लाईव्ह आलेलं आहे. मी नुसतं बीच बडबड करू राहिलो, तुम्ही काही तर कमेंट नाही केलं तर मला कसं समजायचं? बरं सर्वांना बाय बाय. मी आता बंद करतो लाईव्ह, कोणी कमेंटच करीत नाही त्याच्यामुळे मी बंद करून टाकतो. मला बंदच करून टाका वाटलं. तुम्ही काही गप्पाच मारी सबस्क्रायबर सोबत, काही गा थोड्याफार गप्पा बिप्पा मारल्या म्हणजे बरं वाटतं. करू बंद मग, तर मी बंद करून टाकतो आता.